ऑफिसच्या निमित्ताने भारतीय जनता पार्टीच्या खोटारडेपणा एकदा पुन्हा जनतेच्या समोर आला आहे महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीला जवळपास सात ते आठ महिन्याच्या वर झाले आहेत महाराष्ट्रात भारतीय जनता पार्टीचे सरकार सत्तेवर आलेलं आहे आणि सत्तेवर येण्याआधी शेतकऱ्यांचा सा सातबारा कोरा करण्याचा शब्द त्यांनी त्यांच्या जाहीरनाम्याच्या माध्यमातून दिला होता परंतु सात ते आठ महिने होऊनही शेतकऱ्यांनी आत्महत्या होऊन सुद्धा अजूनही कर्जमाफीच्या बाबतीत कुठलाही ठोस महाराष्ट्र शासनाने उचललेला नाही आहे पुढच्या काळामध्ये तत्काळ भारतीय जनता पक्षाने ही कर्जमाफी करावी अन्यथा पुढचं आंदोलन हे रस्त्यावर उतरून करू आणि महाराष्ट्रात भारतीय जनता पक्षाच्या मंत्र्यांना रस्त्यावर सुद्धा आम्ही फिरू देणार नसल्याचे खासदार अमर काळे यांनी प्रतिक्रिया देताना व्यक्त केली सरकारने शेतकऱ्यांना सोलारसाठी सक्ती न करता ज्यांना सोलार पाहिजे त्यांना सोलार द्या ज्यांना इलेक्ट्रिक पाहिजे असेल त्यांना इलेक्ट्रिक द्या कारण सोलार प्रत्येक ठिकाणी फिजिबल नाही आहे अशी शेतकऱ्यांची ओरड आहे यासाठी आम्ही सरकारकडे पाठपुरावा करत आहोत कर्जमाफीच्या निमित्तानं भारतीय जनता पक्षाचा खोटारडे म्हणा पुन्हा एकदा लोकांच्या समोर निदर्शनामध्ये आलेला आहे आणि जवळपास महाराष्ट्र विधानसभेला आता जवळपास आठ सात आठ महिन्यापेक्षा जास्त कालावधी आता होऊन चुकलेला आहे स्पष्ट बहुमतामध्ये भारतीय जनता पक्षाचं सरकार महाराष्ट्रामध्ये सत्तेवर आलेलं आहे आणि सत्तेवर येण्याच्या पहिले जो मॅनिफेस्टो भारतीय जनता पक्षाने जो जाहीर केला होता त्याच्यामुळे त्यांनी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना त्यांचा सातबारा कोरा करण्याचा शब्द हा त्यांच्या जाहीरनाम्याच्या माध्यमातून दिलेला होता परंतु सात आठ महिने होऊन सुद्धा शेतकऱ्यांच्या आत्महत्या महाराष्ट्रामध्ये होऊन सुद्धा अजूनपर्यंत कर्जमाफीच्या बाबतीमध्ये कुठलंही ठोस पाऊल हे महाराष्ट्र शासनानं उचललेलं नाही आणि या माध्यमातून पुन्हा एकदा भारतीय जनता पक्ष हा किती खोटाड आहे हे त्यानिमित्तानं त्याचा प्रत्यय महाराष्ट्र जनतेला त्यानिमित्तानं आणलाय असं मी समजतोय आणि पुढच्या काळामध्ये तात्काळ भारतीय जनता पक्षाने ही कर्जमाफी करावी अन्यथा पुढचं आंदोलन हे आम्ही रस्त्यावर त्यानिमित्तानं उभं करू आणि भारतीय जनता पक्षाच्या मंत्र्यांना महाराष्ट्रामध्ये आम्ही फिरू सुद्धा देणार नाही हा इशारा आज या निमित्तानं आम्ही देतो अतिशय हास्यास्पद असं उत्तर मी ते पत्र बघितलं चंद्रशेखर बावनकुळे यांनी ते पत्र त्यांना दिलेलं आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी म्हटलं होतं की कर्जमाफीच्या संदर्भामध्ये आम्ही एखादी समिती स्थापन करू आणि नंतर आम्ही निर्णय घेऊ वास्तविक आता कर्जमाफीच्या संदर्भामध्ये कर्जमाफीच्या अंमलबजावणी करता कुठली समिती स्थापन करण्याची आवश्यकताच नाही आहे कारण की हा शब्द तुम्ही महाराष्ट्राच्या जनतेला तुमच्या मॅनिफेस्टोमध्ये दिलाय तुमच्या वचननाम्यामध्ये दिलाय आणि याच्या पहिले ज्या वेळेला उद्धवजी यांचं सरकार भारतीय आपलं महाराष्ट्रामध्ये होतं त्यावेळेला कर्जमाफीचा शब्द जो दिला गेला होता गव्हर्नमेंट आल्याबरोबर दोन महिन्याच्या आतमध्ये महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी त्यावेळेला झालेली होती ते आपण त्यानिमित्तानं लक्षात घ्या मध्य प्रदेशमध्ये काँग्रेसचं सरकार असताना कमलनाथजींनी आणि काँग्रेसनी हा शब्द दिला होता की काँग्रेसचं सरकार जर आलं तर आम्ही मध्य प्रदेशमधल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी करू जसं सरकार काँग्रेसचं मध्य प्रदेशमध्ये आलं तात्काळ तत्कालीन मुख्यमंत्री कमलनाथजी यांनी मध्य प्रदेशच्या शेतकऱ्यांची कर्जमाफी केली होती हे आपल्या सर्वांच्या समोरची उदाहरणं आहे की दिलेला शब्द हा त्या निमित्तानं काँग्रेसने प्रत्येक वेळा पाळलेला आहे परंतु भारतीय जनता पक्ष आठ महिने होऊन सुद्धा अजूनपर्यंत त्यांचा शब्द पाळत नाहीये आणि एका पद्धतीनं शेतकऱ्यांचा विश्वासघात या सरकारने केला असं मी समजतो परंतु या लोकांकडून अपेक्षा सुद्धा काय करायची की जे लोक समृद्धी एक्सप्रेसवे मध्ये मरण पावलेल्या कुटुंबाला दिलेला शब्द जर ते पूर्ण करू शकत नाही ज्या कुटुंब जे पीडित कुटुंब आहे ज्यांना पंचवीस लाख रुपये देण्याची घोषणा त्यावेळेला देवेंद्र फडणवीसांनी केली होती पंचवीस संसार उद्ध्वस्त झाले आणि त्याच लोकांना जर हे मदत करू शकत नसेल दोन वर्ष होऊन राहिले तर समृद्धीच्या ऍक्सिडेंटला तर या लोकांकडनं आपण अपेक्षा सुद्धा काय करायची आम्ही पाठपुरावा करतोय सातत्यानं आम्ही पत्रव्यवहार करतोय राज्य सरकार सोबत मान्य मुख्यमंत्र्यांसोबत आणि आम्ही आमची मागणी ही केलेली आहे की तुम्ही याच्यामध्ये कंपल्शन शेतकऱ्यांना करू नका ज्याला सोलर पाहिजे असेल त्याला सोलर द्या ज्याला इलेक्ट्रिक पाहिजे असेल त्याला इलेक्ट्रिक द्या कारण की सोलर प्रत्येक ठिकाणी फिजिबल नाही आहे अशी शेतकऱ्यांची ओरड आहे त्यामुळं कंपल्शन आपण करू नये अशी एक आम्ही मागणी करतोय आणि जोपर्यंत शासन स्तरावर ही पॉलिसी जोपर्यंत होत नाही डिसाईड होत नाही तोपर्यंत लोकल लेवलवर कुठलाच अधिकारी त्याबद्दल ठोस पाऊल उचलू शकत नाहीये वारंवार शेतकऱ्यांचे फोन येतात आहे की आम्हाला सोलर नको आहे परंतु अजून सुद्धा सरकारने शेतकऱ्यांच्या या रास्त मागणी करता कुठेतरी ठोस पाऊल उचललं नाहीये परंतु पुढच्या काळामध्ये या संदर्भामध्ये सुद्धा मान्य मुख्यमंत्र्यांना भेटून कंपल्शन आपण करू नये आणि सोलर आणि इलेक्ट्रिक हे ऑप्शन आपण ठेवावे अशी मागणी त्यानिमित्तानं एक लोकप्रतिनिधी म्हणून त्यानिमित्तानं मी करणार आहोत